समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ राजश्री चव्हाण. जांभळी तालुका शिरोळ ग्रामपंचायतीचे उपसरपंचपद रिक्त झाल्यामुळे आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सभागृहमध्ये ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांनी उपसरपंच पदाच्या रिक्त जागेसाठी विशेष सभा बोलवण्यात आली होती. या सभेत ग्रामविकास अधिकारी व सरपंच सो अनुजा कोळी यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया राबविण्यात आली. यामध्ये उपसरपंच पदासाठी जांभळी ग्रामपंचायतच्या सदस्य भाग्यश्री कांबळे व राजश्री चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. जांभळी ग्रामपंचायतीमध्ये दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांची सत्ता असल्यामुळे सुकाणू समिती व गटनेते यांनी ठरवून दिलेप्रमाणे सौ भाग्यश्री कांबळे यांनी आपला अर्ज माघार घेतला. उपसरपंच पदासाठी सौ राजश्री चव्हाण यांचा एकमेव अर्ज राहिल्यामुळे ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर यांनी सौ राजश्री चव्हाण यांची निवड झाल्याचे जाहीर केले. निवडीनंतर सरपंच अनुजा कोळी व उपसरपंच राजश्री चव्हाण यांचा दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच अनुजा कोळी व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व मान्यवर यांच्या उपस्थित होते. सभेची प्रास्ताविक माजी सरपंच विलास माने यांनी केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाबगोंडा पाटील, के आर चव्हाण सोसायटीचे संचालक राजाराम कदम, रायगोंडा पाटील, कॉम्रेड भीमराव अतिग्रे, नारायण गायकवाड यांनी नूतन सरपंच राजश्री चव्हाण यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी अनिल स्वामी, शंकर गायकवाड, भाऊसो पाटील, अनिल राऊत, बजरंग कीर्तिकर, शब्बीर सुतार, दस्तगीर सुतार, अर्जुन कदम, लालू कोळी, अमर पाटील यांच्यासह जांभळीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWS साठी जांभळीहून दत्तात्रय कदम.